मेळा जमला भक्तगणांचा, ध्यास विठू माऊलीच्या दर्शनाचा. आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर येतो वारकऱ्यांचा प्रचंड जनसागर, टाळ मृदुंगाचा गजर, विठ्ठल नामाचा जयघोष. राज्यभरातून लाखो दिंड्या अलंकापुरीमध्ये दाखल झाल्या. चला माऊली वारीला असं म्हणत वारकऱ्यांच्या दिंड्यांनी कधीच गावकूस सोडत आळंदी गाठली आहे. वारकऱ्यांच्या गर्दीने अवघी अलंकापुरी फुलून गेली आहे. टाळ मृदुंगाच्या तालावर भाविकांनी ठेका धरलाय. हरिनामाच्या गजरात अवघी अलंकापुरी दुमदुमली आहे. संपूर्ण वारकरी संप्रदायामध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळतंय. या बातमीचा आढावा घेत वारकऱ्यांशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधी साक्षी बोंबले यांनी. पाहुयात.
झाड जुड पानू सांगा सांगा पाखरानो, पंढरीची वाट मला दावाची मन्यानो.
झाडा झुडा पानो सांगा सांगाची मन्यानो, पंढरीची वाट मला सांगा कसयानो.
जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला.
जाते मी.
राम राम, नमस्कार, जय हरी माऊली. एकोणतीस जून रोजी अलंकापुरी येथे संत श्री ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी प्रस्थान सोहळा पार पडणार आहे. आज सगळे भाविक भक्त अलंकापुरीमध्ये दाखल झाले आहे. आपण आहो आलो आहोत वारकऱ्यांमध्ये. अ, जय हरी माऊली.
जय हरी.
अ, माऊली अभंग म्हणणार आहात आता माऊली.
किती गोड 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 नाम तुझे विठ्ठला, अमर पिवळा गळ्यामध्ये वैजयंती माळा नेसनी आला.
रामकृष्ण हरी. सोहळा जमला आषाढीचा, सण आला पंढरी वारीचा. अलंकापुरामध्ये हजारो भाविक भक्त आपल्या विठुरायाच्या भेटीसाठी निघाले आहेत. वारीमध्ये आपले वारकरी आहेत, इथे आपण वारकऱ्यांसोबत थोडं बोलूया.
ज्या वेळेस आळंदीतून आपण पंढरपुराकडे निघतो, त्या माऊलीच्या वाटाला जर आपण नतमस्तक होऊन जर त्या मातीचं दर्शन घेतलं तर सगळा जीवनाचा दिवसभर चाललेलं कष्ट काही सुद्धा दुःख जाणवू देत नाही माऊली. पंढरपूरला ज्यावेळेस आपण जातो, तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक आणि विठ्ठलची एक देखलिया, या युक्तीप्रमाणे समाधान वाटतं.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
अ, माऊली, किती वर्ष झाले वारी करत आहात तुम्ही?
सात वर्ष.
सात वर्षे.
सात वर्ष झालं माऊली पायी वारी करत आहात. वारीमधला अनुभव काय सांगाल माऊली?
वारीतला अनुभव चांगला आहे ना अतिशय. वारी वारीला आल्यापासून एकदम आनंद वाटतो आणि वारी चालू झाली की गावाकडे करमत नाही, काही नाही. आणि जे इथं आलेल्या सर्व लोकांची सेवा करणे हेच माझा काम आहे वारीत.
पांडुरंगाला भेटल्यावर कसं वाटतं माऊली?
पांडुरंगाला भेटले साक्षात ईश्वर भेटल्यासारखं वाटतंय. पांडुरंगाला भेटून महिना बी झाला नाही. प्रत्येक वारी मी महिना वारी मी पंढरीच करतो.
आणि आता पांडुरंगाकडे काय साकडं आहे तुमचं, काय मागणार आहात पांडुरंगाला?
पांडुरंगाली एकच मागणं आहे की माझं पाऊस काळ चांगला व्हावा, शेतकऱ्याचे उत्पन्न वाढावं आणि शासनानं हमी भाव यावा शेतकऱ्याचं, जेणेकरून सुख समृद्धी आणि शांती लाभावी शेतकऱ्याला.
किती छान. वारकऱ्यांचं मागणं आहे पांडुरंगाकडे की पाऊस भरघोस पडावा, आमचं पीक व्यवस्थित यावं.